मावळ तालुक्यात सध्या यातच मावळ तालुक्यात इंदोरी वराळे गणामध्ये काहीसा हाय व्होल्टेज ड्रामा आपल्याला पाहायला भेटतोय. प्रशांत भागवत यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर वराळे गावातील मंडळ आता एकवटलेत आणि त्यांनी प्रशांत भागवत यांची साथ सोडण्याचा निर्णय घेतलाय. काय सांगताल, नक्की काय घडलं?
प्रथमतः मी प्रशांतजी भागवत यांनी जे पक्षासोबत गलिच्छ राजकारण केलेलं आहे त्याच्याबद्दल मी वराळे गावातील समस्त ग्रामस्थ, बालाजी मित्रमंडळ असू दे, सुदर्शन तरुण मंडळ असू दे, योगेश्वर मित्रमंडळ असू दे व गुरुदत्त मित्रमंडळ असू दे, यांच्या वतीने मी त्यांचा जाहीर निषेध करतो. गेल्या 2025च्या गणेशोत्सवामध्ये प्रशांतजी भागवत अण्णांचा चेहरा घेऊन गणेशोत्सव मंडळांना भेट दिली होती आणि त्या भेटीच्या स्वरूपात मंडळांसाठी देणगी देण्यात आली होती. परंतु त्या अण्णांचा चेहरा घेऊन मंडळांना भेटी दिल्या होत्या, त्यामुळे आम्ही त्या देणगीचा स्वीकार केला होता. परंतु आज त्यांनी जो पक्षासोबत घात केलेला आहे, एक प्रकारची गद्दारी केलेली, त्याच्याबद्दल आम्ही ते निषेध करतो. आणि त्यांनी जी अण्णांची साथ सोडलेली त्याच्याबद्दल तर आमचा जाहीर निषेधच आहे. परंतु त्यांनी जी आम्हाला देणगी दिली होती, कारण की जे अण्णांच्या विरोधात गेलेले ते आमच्या विरोधात आहे, त्यामुळे आम्ही जी त्यांनी आम्हाला जी रोख रक्कम 21,000 रुपये सुदर्शन तरुण मंडळाला जी देणगी दिली होती ती आम्ही त्यांना परत करतोय. आणि येणाऱ्या निकाल निवडणुकीमध्ये अण्णा जो उमेदवार देतील त्याला जास्तीत जास्त प्रमाणात कसा निवडून आणता येईल याची जबाबदारी वराळे गावातील सर्व तरुण मंडळ व इथं जमलेले सर्व मंडळ घेतील. आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, मंडळांनी एकदा जिम्मेदारी घेतली, तरुण पोरांनी एकदा जिम्मेदारी घेतली की उमेदवाराला कसा निवडून आणायचा आणि विरोधकाला कसा पाडायचा हे सगळ्यांनाच माहिती. त्याच्यामुळे आता ही लढाई अस्मितेची, अण्णांच्या शब्दाची, त्यामुळे आम्ही सर्वजण अण्णांच्या पाठीशी उभे आहोत आणि आमच्या मागे अण्णा उभे आहेत. त्यामुळे आता येणारी निवडणूक ठरवेल आणि येणारा 7 तारखेचा निकाल हा तुम्हाला कळेलच की विजय कोणाचा असेल. धन्यवाद.
काय सांगताल, तुम्ही कोणत्या मंडळाचे सदस्य आहे?
नमस्कार, मी बालाजी मित्र मंडळ येथील कमिटी अध्यक्ष व कार्याध्यक्ष या नात्याने प्रथमतः इथं जमलेल्या सगळ्या वराळे गावातील मित्रमंडळ व माझे सगळे सहकारी, तसेच आमचे नेते कल्पेश मराठे, उद्योजक गौरव लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली किंवा जे काही काल संध्याकाळीच्या झेडपीच्या निवडणुकीमध्ये उमेदवार प्रशांतजी भागवत यांनी घेतलेल्या भूमिकेबद्दल, त्यांच्या ज्या राजकीय भूमिका घेतली त्याचा आम्ही प्रथमतः इथं सगळं मिळून जाहीर निषेध करतो. तसेच मावळ तालुक्याचे राष्ट्रवादीचे अध्यक्ष माननीय गणेशजी खांडगे व आमचे मावळ तालुक्याचे लाडके आमदार सुनीलना शेळके यांच्या समर्थनार्थ म्हणजे आम्ही घेतलेला निर्णय हा सर्व मंडळांच्या एकीने घेतलेला आहे व सर्व आम्ही बालाजी मित्र मंडळ इथं जे सामाजिक कार्यक्रम राबवतो, हे कार्यक्रम राबवत असताना एक समाजाशी नाळ जोडलेली असते. ह्या नाळ जोडण्याचा जर कोणी प्रयत्न करत असेल तोडण्याचा, तर निश्चित आमच्यासारखे युवक वर्ग असेल, वकील असतील, आमचे ॲडव्होकेट देवीदास मराठे व सर्व कार्यकर्ते आम्ही एकत्र येऊन हा निषेध जाहीर करतो व पुढील आमचे प्रस्तावना माननीय पुढे घेतील.
काय सांगताल कल्पेशजी, सविस्तर प्रकरण काय?
नमस्कार. साधारणपणे तुम्हाला माहिती आहे, जिल्हा परिषद पंचायत समितीचं हे वातावरण आहे आणि त्या माध्यमातून ज्या काही घडामोडी होत आहेत, जे काही पक्षांतर पक्षाबद्दल होत आहेत, त्या माध्यमातून आज ह्या वराळे गावातील युवकांनी काही निर्णय घेतलेला आहे. गेल्या एक वर्षापासून या वराळे इंदोरी गणामध्ये प्रशांतजी भागवत हे आमदार सुनील शेळके यांच्या मार्गदर्शनाने, आमदार साहेबांच्या सूचनेनुसार हे सामाजिक कार्यामध्ये, सांस्कृतिक कार्यामध्ये काम करत होते आणि त्यांच्या ज्या काही महत्त्वाकांक्षा होत्या त्या दृष्टीने ते या ठिकाणी काम करत होते. गेल्या एक वर्षापूर्वी आमदार सुनील शेळके यांनी आम्हाला सर्वांना सूचना केल्या की या परिसरामध्ये आपला प्रशांत हा एक चांगला कार्यकर्ता आहे आणि प्रशांतला आपल्याला भविष्य काळामध्ये संधी द्यायची आहे कोणत्या ना कोणत्या पदासाठी, तर तुम्ही प्रशांतचा चेहरा जनसामान्यापर्यंत पोहोचवा. आणि त्या माध्यमातून आम्ही प्रशांत भागवत यांचा चेहरा आमदार साहेबांच्या सूचनेनुसार सर्व सांस्कृतिक उपक्रम, गणेशोत्सव असेल, दहीहंडी असेल, नवरात्र उत्सव असेल, त्या माध्यमातून आम्ही जनमानसामध्ये पोहोचवण्याचं काम केलं. गेल्या वर्षी 2025ला गणेशोत्सवामध्ये प्रशांत भागवत यांनी आमच्या मंडळाला 1 लाख रुपये सांस्कृतिक कार्यक्रमासाठी वर्गणी दिली. खऱ्या अर्था बालाजी मित्र मंडळ असेल, वराळे गाव असेल, हे सर्व मंडळ सुनील शेळके यांच्या एकनिष्ठ सर्व कार्यकर्ते सहकारी आहेत आणि अण्णांच्या मार्गदर्शनाने, अण्णांच्या सर्व नेतृत्वामध्ये हे कार्यकर्ते काम करत असतात. अण्णांचा शब्द हा आमचा अंतिम असतो आणि प्रशांत भागवत यांना अण्णांच्या सूचनेनुसार आम्ही जनसामान्यामध्ये पोहोचवायचं काम केलं. गेल्या वर्षी प्रशांत भागवत यांनी आम्हाला 1 लाख रुपये सामाजिक कार्यक्रमासाठी जी देणगी दिली होती, मंडळाने आज निर्णय घेतला की काल ज्या प्रशांत भागवत यांनी त्या महत्त्वाकांक्षेपोटी आमदार साहेबांची साथ सोडली, आमदार साहेबांचाही जो घात केला, जो पक्षाबरोबर गद्दारी केली, त्याबद्दल सर्व युवक वर्ग, सर्व तरुण मंडळ या ठिकाणी प्रशांत भागवत यांचा निषेध करत आहेत. आणि त्या माध्यमातून आम्ही असं ठरवलं आहे की जो ना आमदारांचा आला, जो ना पक्षाचा आला, तो काय होणार आहे. त्यामुळं आम्हाला कोणत्याही हेतू पुरस्कृत उद्देशावरती आणि कोणतं तरी डोक्यामध्ये टार्गेट ठेवून, काल त्या भागवत यांचा मी शब्द ऐकला की माझं काहीतरी एक लक्ष होतं, ध्येय धोरण होतं आणि ते मला अचीव करायचे, तर तुमच्या ध्येय धोरणासाठी आम्ही समाजाची पायमल्ली करू शकत नाही. आम्हाला कायमस्वरूपी 24 तास 24 हवर्स हा काम करणारा, आम्हाला साथ देणारा आम्हाला नेता पाहिजे, म्हणजे फक्त या सुनील शेळके आहे. या ठिकाणी मी सांगू इच्छितो की प्रशांत भागवत हे दुसरे सुनील शेळके होऊ पाहतात, परंतु नकाशी सहल ही कशाला येत नसते. त्यामुळे मी त्यांना एक सांगतो की तुमचा एक रुपया नको आणि तुम्हीही नको, जो ना पक्षाचा, जो ना नेत्याचा, तो आमचा नाही, तो ना समाजाचा. त्यामुळं आज हे सर्व मंडळ आम्ही आमच्या पदर खिशातून हे पैसे जमा केलेले आहेत आणि आज बालाजी मित्र मंडळाला त्यांनी जे 1 लाख रुपये वर्गणी दिलेली आहे ते आम्ही 1 लाख रुपये वर्गणी त्यांना घरपोच रोख परत करत आहोत. त्याबद्दल त्यानंतर सुदर्शन तरुण मंडळ यांनी जी दिलेली आहे वर्गणी, त्यानंतर मला वाटतं की ॲडव्होकेट देवीदास मराठे हे सांगतील.
या ठिकाणी सर्वप्रथम आम्ही सर्व वराळे गावातील तरुण, खरं तर मावळ तालुक्याचे लोकप्रिय आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या कार्याला प्रेरित होऊन कार्य करणारे आम्ही सर्व अण्णांचे तरुण सहकारी, या माध्यमातून वराळे गावातून या ठिकाणी सुदर्शन तरुण मंडळ वराळे गाव, त्याचप्रमाणे गुरुदत्त मित्र मंडळ, योगेश्वर मित्र मंडळ, समता कॉलनी, तसेच बालाजी मित्र मंडळ या सर्व मंडळांना जी काही रोख स्वरूपात देणगी मिळालेली आहे ती आज रोजी या ठिकाणी सर्व मंडळाच्या सहकार्याने आम्ही प्रशांतजी भागवत यांना परत करत आहोत. या ठिकाणी सुनील अण्णा जे आम्हाला सर्व मंडळांना मार्गदर्शन करतील, म्हणजे सुनील अण्णा सांगल ते धोरण, सुनील अण्णा बांधल ते तोरण, या भूमिकेत आम्ही सर्व मंडळ या ठिकाणी वराळे गावच्या वतीने अण्णांचं जे काम चालू आहे, कार्य चालू आहे, त्या कार्याला आम्ही प्रोत्साहन देण्यासाठी या ठिकाणी सर्वजण एकवटले आहोत.
प्रशांत भागवत यांचा धिक्कार असो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा. आमदार सुनील शेळके आगे बढ़ो, आमदार सुनील शेळके आगे बढ़ो. प्रशांत भागवत यांचा, प्रशांत भागवत यांचा, प्रशांत भागवत यांचा.